नमस्कार, मी निकिता इंगोले. मी आपले सहर्ष स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण महाराष्ट्राचा भूगोल यामध्ये जो कोकण किनारपट्टी जी आहे ती बघणार आहोत. तर कोकण किनारपट्टी ही तीन भागामध्ये विभागलेली आहे. पहिलं उत्तर कोकण, दुसरं मध्य कोकण आणि तिसरं दक्षिण कोकण. उत्तर कोकण, मध्य कोकण आणि दक्षिण कोकण. इकडे बघा, इकडे अरब अरबी समुद्र आहे आणि इकडं अरबी समुद्रालाच लागून कोकण किनारपट्टी आहे. तर आता आपण शॉर्टकट ट्रिक्सनुसार बघणार आहोत या मॅपमध्ये, नकाशामध्ये, की बघा दमनगंगा ते पातळगंगा, दमनगंगा ते पातळगंगा एवढा जो प्रदेश आहे हे काय आहे? उत्तर कोकण. उत्तर कोकण. दमनगंगा ते पातळगंगा हे एवढा जो प्रदेश आहे ते उत्तर कोकण आहे. पुन्हा एकदा रिपीट, हे बघा, हे दमनगंगा, हे दमनगंगा ते हे पातळगंगा एवढा जो प्रदेश आहे हा प्रदेश आहे उत्तर कोकण. तसेच पातळगंगा, हे पातळगंगा ते दक्षिणेकडील सावित्री, हे पातळगंगा ते दक्षिणेकडील सावित्री एवढा जो हे जे एवढा जो प्रदेश आहे ना तो म्हणजे मध्य कोकण. पातळगंगा ते सावित्री काय आहे एवढा मध्य कोकण, हे एवढा मध्य कोकण. तसेच आता हे बघा, हे सावित्री, हे सावित्री सावित्री ते दक्षिणेकडील तेरेखोल, हे सावित्री ते तेरेखोल हा जो एवढा प्रदेश आहे ना हा दक्षिण कोकण आहे. काय आहे? दक्षिण कोकण. म्हणजेच उत्तर कोकण, मध्य कोकण, दक्षिण कोकण. पुन्हा आपण एकदा रिपीट करू त्याला. हे बघा, दमनगंगा ते पातळगंगा या दरम्यानला प्रदेश म्हणजे उत्तर कोकण. तसेच पातळगंगा ते सावित्री या दरम्यानला प्रदेश म्हणजेच मध्य कोकण. तसेच सावित्री ते तेरेखोल या दरम्यानला जो प्रदेश आहे ते आहे दक्षिण कोकण. अशा प्रकारे आपण मॅपद्वारे सोप्या सोप्या मॅपद्वारे आपण सोप्या ट्रिक्सनुसार लक्षात ठेवलेलं आहे. तर बघा आता उत्तर कोकणाच्या इकडच्या, हे उत्तर कोकण आहे ना त्याच्या इकडच्या म्हणजे याला लागून जे खाड्या आहेत ते, तसेच इथं दक्षिण कोकणाच्या याला लागून जे खाड्या खाड्या आहेत ते आपण बघणार आहोत.
तर बघू शकता उत्तर कोकणाच्या खाड्या. तर पालघरला पालघर जिल्ह्यामध्ये डहाणू, दातीवरा, वसई ह्या तीन खाड्या आहेत. तसेच ठाणेमध्ये ठाणे, मुंबई शहर उपनगरमध्ये मनोरी, मालाड, माहीम ह्या तीन खाड्या आहेत. रायगडमध्ये धर्मतर, रोहा, पनवेल, राजापुरी, बानकोट. झालं. म्हणजे उत्तर कोकणाच्या खाड्या. उत्तर कोकणाच्या खाड्या कोणकोणत्या? तर पालघरमध्ये डहाणू, दातीवरा, वसई, ठाणेमध्ये ठाणे, मुंबई शहर उपनगरमध्ये मनोरी, मालाड, माहीम, रायगडमध्ये धर्मतर, रोहा, पनवेल, राजापुरी, बानकोट. आता दक्षिण कोकण खाड्या बघणार आहोत आपण. रत्नाग रत्नागिरीमध्ये केळशी, दाभोळ, जयगड, भाट्टे, पूर्णगड, जैतापूर, विजयदुर्ग. सिंधुदुर्गमध्ये देवगड, आ आचरा, कलावली, कर्ली, तेरेखोल. पुन्हा एकदा रिपीट, दक्षिण कोकणमधल्या खाड्या आपण आपण बघू शकता अशा प्रकारे की रत्नागिरीमध्ये केळशी, दाभोळ, जयगड, भाट्टे, पूर्णगड, जैतापूर, विजयदुर्ग. केळशी, दाभोळ, जयगड, भाट्टे, पूर्णगड, जैतापूर, विजयदुर्ग. आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देवगड, आचरा, कलावली, कर्ली, तेरेखोल. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये उत्तर कोकण, मध्य कोकण, दक्षिण कोकण तसेच उत्तर कोकणाच्या खाड्या, दक्षिण कोकणा कोकणातील खाड्या एवढी माहिती बघितलेली आहे. तसेच आपण तसेच आपण अजून एक माहिती बघणार आहोत, ते म्हणजे आता जो अरबी समुद्र आहे या अरबी समुद्राला लागून अरबी समुद्रालगतच्या भागाला काय म्हणतात इथे? तर याला म्हणतात खलाटी. हे हे अरबी समुद्र आहे ना, याला लागून हे जे आहे हे खलाटी. तसेच हे हे सह्याद्रीचा कोकण किनारपट्टी आणि सह्याद्रीचा जो भाग आहे त्याला म्हणतात वलाटी. तर अशा प्रकारे आपण खलाटी, वलाटी हे पण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. तर या सोप्या ट्रिक्सनुसार आपण उत्तर कोकण, मध्य कोकण आणि दक्षिण कोकण आपण समजून घेतलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.